Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
वड्डीच्या मरगुबाई देवीचे तोंड वळले ईशान्य दिशेला, चमत्कार की प्रकोप? मिरज तालुक्यातील वड्डी गावात आज सकाळी एक अद्भुत घटना घडली असून ग्रामस्थांमध्ये याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. वड्डी येथील प्राचीन मरगुबाई देवीचे मंदिर सध्या पुनर्बांधणीच्या प्रक्रियेत असून मंदिराचे बांधकाम अद्याप अपूर्ण आहे. दररोजप्रमाणे आज सकाळी मंदिरातील पुजारी पूजा करण्यासाठी आले असता त्यांनी एक धक्कादायक बाब लक्षात आणून दिली. अनेक वर्षापासून देवीची मूर्ती पूर्वेकडे तोंड करून विराजमान होती, मात्र आज देवीचे तोंड अचानक ईशान्य दिशेला वळलेले दिसून आले. ही गोष्ट समजताच गावकऱ्यांनी मंदिरात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. कोणी याला देवीचा चमत्कार मानत आहेत, तर काही जण यामागे प्रकोप असल्याची भीती व्यक्त करत आहेत. देवीच्या मूर्तीचा असा अनैसर्गिक बदल घडणे हे अत्यंत दुर्मिळ असून त्यामुळे वड्डी गावात धार्मिक वातावरण अधिकच गडद झालं आहे. सद्यस्थितीत बांधकाम सुरू असल्याने यामागे भौगोलिक वा तांत्रिक कारण आहे का, याचीही काही जण चर्चा करत आहेत. मात्र श्रद्धाळू भाविकांसाठी ही घटना दिव्य अनुभूतीसारखी ठरत आहे.
नमस्कार, माझं नाव सुधर्म चव्हाण. हे वड्डीतील मरगुबाई मंदिर आहे, म्हणजे सगळ्यात जुना पुरातनकालीन मंदिर आहे. हे देवीचं मंदिर हे स्वयंभू देवी वसलेलं आहे इथं. आणि आज सकाळी पूजा झाल्यानंतर ना आठ साडेआठच्या दरम्यान सगळे पूजेला इथं असताना म्हणजे थोड्याच वेळात असं पूर्वेला तोंड होतं देवीचं आणि अचानक नंतर ना बघितलं तर ईशान्य कोपऱ्यात देवीचं तोंड पुरलेलं आहे. आणि हे काय देवीची महिमा आहे का देवीचं कोप आहे गावावर, हे काय देवीच जाणं.